विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्या जगावरती रागावून ज्ञानेश्वर महाराज दार लावून आत बसले त्या जगाचं तात्विक स्वरूप मुक्ताबाई इथे सांगतात. ज्ञानोबरांनी निर्णय असा दिलाय की आता माझं तोंड जगाला दाखवायचं नाही आणि जगाचं तोंड मला पाहायचं नाही. म्हणजे जग आणि मी किती झाले? दोन झाले. आणि दोन म्हटलं की द्वैत आलं. मुक्ताबाई सांगतात द्वैताचा तर अनुभव सगळ्यांनाच आहे की, सामान्य माणसालाही जीवालाही द्वैताचा अनुभव आहे, त्यात पुन्हा या द्वैतालाच खतपाणी घालण्यात आपला तात्पर्य अर्थ काय? तेव्हा जगाचं तात्विक स्वरूप सांगण्याकरता मुक्ताबाईने तर दृष्टांत दिलाय. ऐका, दृष्टांत एका कापडाचा. कापड म्हणजे पट. काय, जेव्हा एखादी वस्तू निर्माण होते किंवा जे आपल्या डोळ्याला दिसतं, तर जे डोळ्याला दिसतं आकाराला येतं त्याला म्हणायचं असतं कार्य. पण ते कार्य घडण्याकरिता जी सामुग्री लागते त्याला म्हणायचं असतं कारण. त्या कारणामध्ये दोन प्रकार असतात. एक असतं त्याचं उपादान कारण आणि दुसरं असतं निमित्त कारण. फार विस्तार करत नाही मी, थोडक्यात सांगतो. म्हणजे जे कारण असलं काय किंवा नसलं काय फारसा फरक पडत नाही, त्याला निमित्त कारण म्हणतात. आणि ज्या कारणाशिवाय त्या कार्याचं अस्तित्व राहूच शकत नाही त्याला त्याचं उपादान कारण म्हणतात. त्याच्या पुढे जाऊन त्याला अभिन्न निमित्त उपादान कारण अशी संकल्पना. त्यात कापडाचं उदाहरण दिलं, हे कापड आहे. हे काय आहे? कापड आहे. पण मी म्हटलं हा दोरा आहे, चालेल का? नाही. कसं चालणार? चालणार ना. पहिला कापूस होता, कापसापासून काय बनला? धागा म्हणजे दोरा बनला. तोच दोरा आडवा उभा असा एकत्र आला की काय तयार झालं? कापड तयार झालं. म्हणजे दोरा आणि कापड ही नावं दोन वेगळी आहेत, असताना एकच आहे. हे देणार नाही मी, पण समजा दिलं तुमच्याकडे आणि सांगितलं कात्रीने एका बाजूला थोडासा त्याला एक काप मारा आणि त्यातला एक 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 धागा असा ओढून काढा बसल्या बसल्या, की जसं ते सतरंजाचा बसल्या बसल्या प्रवचनात कीर्तनात माणसं नाही, हे नवीन आहे तिथं काही तसं ओढायला नाही तसं, पण ते काढतात माणसं बसल्या बसल्या काम नसलं तर. ते एक एक धागा जर ओढून काढला तर एका विशिष्ट वेळेला काय होईल? कापड नष्ट होईल. म्हणजे काय कुठं जाईल ते? काही कुठं जाणार नाही, आहे ते सगळं सामुग्री तुमच्या पुढंच असेल, फक्त त्याचं नाव जाईल कापड हे, आणि काय शिल्लक राहील? धागा. जे आडवा उभा धागा असा विशिष्ट पद्धतीने एकत्र आला की कापड तयार होतं. कळतंय तुम्हाला? म्हणजे पट म्हणजे कापड, कापड हे कार्य आहे, त्या कार्याचं कारण धागा आहे, दोरा. दोरा हे झालं कारण, कापड हे झालं कार्य. आता मुक्ताबाई सांगते हे जग म्हणजे एक पद्धतीचं कापड आहे. विश्व पट, विश्व म्हणजे जग हे जर कापड असेल तर त्या विश्वरूपी पटातला दोरा काय आहे? तो दोरा आहे विश्वपट ब्रह्मदोरा. ब्रह्म हा त्यातला दोरा आहे.
आता ज्ञानोबाराय तुम्ही कोण आहात? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, तुम्ही ब्रह्मस्वरूप आहात. मग ज्ञानोबाराय तुम्ही ब्रह्म आहे आणि ब्रह्मरूपी दोघ्यापासूनच तयार झालेलं कापड म्हणजे जर जग असेल तर ज्ञानोबाराय जग आणि तुम्ही वेगळे राहिलाच कुठं? तुम्हीच जर दोन नसून एक आहे तर मग तुमचा स्वतःवरती रागवण्याचा तुम्हाला अधिकार नाही. आता याकरता मुक्ताबाई सांगते जास्त ताणू नका, विश्वपट ब्रह्मदोरा आणि तुम्ही ब्रह्मस्वरूप आहे, जगत ब्रह्मस्वरूप आहे, हे मी तुम्हाला सांगितले. तुम्ही आता एकच केलं पाहिजे. ताटी उघडा ज्ञानेश्वरा विठ्ठल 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 विठ्ठल. हो, राहिलेल्या अवघ्या दीड दोन मिनिटात मी सांगतो, कारण दिलेला शब्द माणसानं पाळावा, नाहीतर काय गोंधळ होतो तो सगळा गोंधळच चालू आहे आपल्याकडे. मी सुरुवातीला काय सांगितलं होतं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा या तीन शब्दांनी आपण सुरू करून या तीन शब्दांनी जाऊ. ह्या अभंगाचा भाव मला जमेल तसा मी तुमच्या पुढे ठेवला. मुद्दा फक्त शेवटचे एक दोन मुद्दे असे. काय मुक्ताबाई ह्या अभंगामध्ये जे बोलले ते तर आत्ता आपण पाहिलं. याच्या पुढे अजून दहा अभंग आहेत आणि सत सगळं तत्वज्ञान सांगितलं. साधा प्रश्न असा आहे, मुक्ताबाई जे काय सांगतात ते ज्ञानेश्वर महाराजांना कळत नाही का हो? कळत नाही का? कळतंय. त्यांना माहित नाही का विश्वपट ब्रह्मदोरा संती सुखे व्हावे पाणी? त्यांना माहित नाही का? त्यांना कळते. त्यांना कळत असतानाही मुक्ताबाईनं बोलावं त्यांनी ऐकावं असं का? हा एक प्रश्न आहे आपल्या पुढचा. त्याचं उत्तर देतो आहे का? त्याचं उत्तर असं आहे, ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ महाराज लौकिकदृष्ट्या आपल्या दृष्टीनं ही चार भावंड आहेत, पण संतांच्या दृष्टीनं केवळ ही चार भावंड नाहीत, ही चार तत्व आहेत. आणि या चार तत्वांपैकी भावंड म्हणून जरी त्यांच्याकडे पाहिलं तरी प्रेम भंडारी नामदेव महाराजांचं असं एक वचन आहे. नामदेवराय सांगतात की ह्या चौघांकडे एक एक गुण असा आहे की तो गुण सहजासहजी जगाला कळत नाही. काय? त्यापैकी निवृत्तीनाथ महाराजांनी आपल्या जीवनात कुठली साधना केली ती जगाला कळणार नाही. ज्ञानोबारायांच्या जीवनातली युक्ती जगाला समजणार नाही, सोपान काकांचा एकांत जगाला समजणार नाही आणि मुक्ताबाईचं गुह्य जगाला समजणार नाही.